विठुरायाच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू असल्याने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन जवळपास एकोणऐंशी दिवस बंद होते. ते दर्शन आजपासून सुरू केलं असल्याने पंढरपूर येथील सावळ्या विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. देवाचा गाभारा, सोळखांबी, चारखांबी तसेच मंदिराच्या विविध भागांना केशरी झेंडू, निळ्या रंगाचा ब्ल्यू डीजे, पिवळा झेंडू, कामिनी, पांढऱ्या रंगाचा टोटीस, गुलाब, शेवंती अशा विविध आकर्षक अशा फुलांची आरास करण्यात आली आहे. ही आरास पुणे येथील श्री विठ्ठल भक्त दत्ता निकाळजे यांनी केली असून यासाठी जवळपास दोन टन फुलांचा वापर करण्यात आला आहे. विविध रंगांच्या फुलांनी देवाचा गाभारा उजळून निघालाय, तर विठुरायाचे आजेरे आजचे गोजिरे रूप अधिकच खुलून दिसत आहे. आज पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, श्री विठ्ठल रुक्मिणी समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सर्व सदस्य, वारकरी प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत विठुरायाची महापूजा संपन्न होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, पंढरपूर.